श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. kamada ekadashi चैत्र शुक्ल पक्षामध्ये येणारी ही ekadashi. फार फार म्हणजे जवळजवळ हजारो वर्षापूर्वी नागलोकांचे राज्य भारतात होते. नागलोकांचा राजा पुंडरीक धार्मिक तसाच दानशूर होता. नृत्यकलेचा तसाच संगीत कलेचा भोक्ता होता. राजदरबारात अधूनमधून संगीत व नृत्याचे कार्यक्रम होत असत. एक दिवस ललित नावाचा एक गंधर्व अनेक अप्सरांबरोबर नृत्य संगीत कार्यक्रम करत होता. नृत्य चालू असताना त्याला प्रत्येक अप्सरा त्याच्या भार्येप्रमाणे दिसली. त्यामुळे नृत्य चालू असताना गंधर्व ललितचे पदलालित्य संगीत तालठेक्याप्रमाणे होत नव्हते. नृत्यात अनेक चुका होऊ लागल्या. नागराजा पुंडरिकाचा क्रोध भडकला. नृत्य थांबवून राजा पुंडरिक गंधर्व ललितास म्हणाला, हे ललित, नृत्यसमयी तुला तुझ्या भार्येचे स्मरण झाले आहे. प्रत्येक अप्सरा तुला तुझ्या भार्येप्रमाणे दिसू लागली आहे. एकाग्रतेने नृत्य संगीत करणे हे कलावंताचे काम आहे. जातिवंत कलावंतास हे न शोभणार आहे. हे महान पाप तू केलेस म्हणून मी तुला शाप देतो आहे की आजपासून तू राक्षस होशील. आणि तेव्हापासून गंधर्व ललित राक्षस होऊन आपल्या भार्येसह रानावनात हिंडत होता. असेच हिंडता हिंडता एके दिवशी त्याची व ऋष्यमूक मुनींची भेट झाली. गंधर्व ललितचा सर्व वृत्तांत समजल्यावर महामुनी ललितास म्हणाले, ललित, तुझ्याकडून अपराध जरूर घडला. तुला पुन्हा नागलोकात जावयाचे असल्यास चैत्र शुक्ल पक्षातील kamada ekadashi vrat करावे. त्याप्रमाणे गंधर्व ललितने kamada ekadashi vrat नियमपूर्वक केले. त्याची राक्षसदशा संपली. तो पुन्हा पूर्ववत नागलोकात गेला. नियमपूर्वक हे व्रत जो करील त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. ही उपासना विराटरूप भगवान विष्णूची आहे. जळो जैसा प्रेम रंग, जाय भुलोनी पतंग. सासूसाठी रडे सून, भाव अंतरीचे भिन्न. मैंदमुखीचा कोवळा, भाव अंतरीचा निराळा. जैसी वृंदावन कांती, उत्तम धरू नये हाती. बक ध्यान करी, दावी सोंग मत्स्य भारी. तुका म्हणे सरपडुले, तैसे कथे माझी खुले. जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.